सध्या सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह संचारला आहे आणि याच उत्साहात राजकीय नेतेही सामील आहेत. आमदार रवि राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या गंगा सावित्री या निवासस्थानी आज ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून बाप्पाचे स्वागत करण्यात आले. या सोहळ्याची अधिक माहिती आपण बघूया. दुपारपासूनच आमदार रवि राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानासमोर एक वेगळाच उत्साह पाहायला मिळत होता. ढोल ताशांचे सूर आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष वातावरणात भरून राहिला होता. याच जल्लोषात माजी खासदार नवनीत राणा यांनी आपल्या कुटुंबियांसोबत गणेश मूर्तीला घरात आणले. यावेळी नवनीत राणा यांनी स्वतः गणेश मूर्तींची मनोभावे पूजा अर्चा केली. त्यांच्यासोबतच त्यांचे पती आमदार रवि राणा आणि कुटुंबियातील इतर सदस्य देखील या मंगलमय सोहळ्यात सहभागी झाले होते. विशेषतः सुनील राणा यांनी पारंपरिक पद्धतीने गणेशजींची आरती करून सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. गणेशोत्सवाच्या या आगमनाच्या वेळी युवा स्वाभिमान पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी देखील बाप्पाच्या आगमनाचा आनंद घेतला आणि जल्लोषात सहभाग घेतला. माजी खासदार नवनीत राणा यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधत संपूर्ण maharashtraला आणि देशवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात.
गणेश उत्सवची पहिले तर आपल्या माध्यमातून सगळे भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गणराय सगळ्यांच्या जीवनामध्ये जेवढे विघ्न आहे सगळे हरतील एवढीच गणेश रायांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवची खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे याच उत्साहाने दरवर्षी आम्ही गेल्या तेरा चौदा वर्षापासून आपले घरात स्थापना करतो आणि जिथे जिथे आम्ही जातो ते खूप उत्साह आपली पिढीमध्ये आणि आपली जी संस्कृती आहे ते सगळे जपण्याचा प्रयत्नही सुद्धा करतात आणि खूप उत्साहाने maharashtraमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी अब्रॉडमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही व्हिडिओज व्हिज्युअल पाहतो तर तिथेही सुद्धा एवढेच उत्साहाने गणेशरायाचं स्थापना होते आणि विसर्जन होते. तर मला वाटते की गणेशरायावर सगळ्यांचं एवढंच बिलीव आहे की सगळ्यांचे विघ्न हरतील आणि सगळ्यांना सुख समृद्धी ठेवतील.
काय साकडं
राज्यातला राज्यातला शेतकरी आज संकटात आहे. गायापुढे काय साकडं असणार आहे?
मला वाटते की शेतकऱ्यांचे हिताकरिता, शेतकऱ्यांचे भविष्याकरिता आमची सरकार जे मेजॉरिटी आम्ही करू शकतो, कारण केंद्राकडनं आणि राज्याकडनं ते प्रत्येक गोष्टी करण्याचा पूर्ण आमचे मुख्यमंत्री आणि आमचे पी एम साहेब ते पूर्ण पाठपुरावा करत आहेत. तर मला वाटते की शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांच्या हितासाठी ही सरकार नेहमी उभी आहे.
राजकीय व्यस्तता असूनही रवि राणा आणि नवनीत राणा यांनी पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सवाचा आनंद घेतला. सर्वसामान्य जनतेप्रमाणे तेही या उत्सवात सहभागी झालेत. अशाच प्रकारे maharashtraच्या कानाकोपऱ्यात गणेश चतुर्थीचा उत्साह पाहायला मिळत आहे.